नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
विहिरीत सापडलेल्या मृतदेहानं खळबळ. नांदणीतील पंचावन्न वर्षीय महिलेचा मृतदेह समर्पण संस्थेच्या मदतीने बाहेर काढला. नांदणी तालुका शिरोळ येथे एक धक्कादायक घटना घडली असून गावातील विहिरीत एका महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. मयत महिलेचं नाव बाळाबाई विलास पोळ, वय बा पंचावन्न, राहणार नांदणी असं असून ही घटना आज सकाळी निदर्शनास आली. मृतदेह आढळताच ग्रामस्थांनी तातडीनं शिरोळ पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच शिरोळ पोलीस दाखल झाले असून शिरोळ पोलीस ठाण्याचे कर्मचारी, समर्पण संस्थेचे स्वप्नील नरुटे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास शिरोळ पोलीस करतायत. महिलेचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत पोलीस तपास सुरू असून शवविच्छेदनासाठी मृतदेह रुग्णालयात पाठवण्यात आलाय. नांदणी गावात या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जाते आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.